नमस्कार. गोस्वामी तुलसीदास हे भारतातील एक हिंदू संत कवी होऊन गेले. त्यांनी हिंदी रामायणाशिवाय डोहावली, कवितावली, गीतावली व कृष्णावली आणि विनयपत्रिका असे प्रसिद्ध ग्रंथ लिहिले. त्यांनी लिहिलेली हनुमान चालिसा आज सर्वत्र ऐकली जाते. भक्तिभावाने ती म्हटली जाते. ते अत्यंत लोकप्रिय असे संत कवी होते. संत तुलसीदास यांनी भारत भ्रमण केले. तसे त्या काळात तत्कालीन हिंदू समाजावर होणारी आक्रमणे पाहून ते अतिशय दुःखी झाले. त्यांनी भारतातील सर्व राजांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न केले, पण ते प्रयत्न यशस्वी झाले नाहीत. त्यांनी रामलीला नाट्याची निर्मिती केली. रामलीला नाट्यकला ही भारतभर प्रसिद्ध आहे. असे तुलसीदास हे परम श्री रामभक्त व श्री हनुमान भक्त होते. त्यांनी एक अशी रचना केली ते सर्वांसाठीच एक आश्चर्यरूपी कोड आहे. काय आहे त्या रचनेत ते पाहू. ती रचना अशी आहे. नाम को चतुर्गुणे उसमें पंचतत्व मिले, द्विगुना करने का काम आठ से भागलो, नीचे बचे सो राम. पाहूयात काय आहे याचा अर्थ, जो आपल्या नावाशी जोडला आहे. पहिले आपले नाव घ्या, ते किती अक्षरे आहेत ते बघा. उदाहरणार्थ दिगंबर, यात चार अक्षरे आहेत. नाम को चतुर्गुणे म्हणजे नावातील किती अक्षरे आहेत त्याला चारने गुणणे, म्हणजे चार अक्षरे आहेत त्याला चारने गुणणे म्हणजे सोळा उत्तरे आले. सोळा त्यात पंचतत्व मिळवा म्हणजे पाच मिळवा, म्हणजे सोळात पाच मिळवले तर सोळा पाच एकवीस होतात. आलेले हे उत्तर पुन्हा डबल करा म्हणजे एकवीसमध्ये एकवीस मिळवा. एकवीस अधिक एकवीस बरोबर बेचाळीस. आलेल्या संख्येला आठने भाग लावा म्हणजे बेचाळीस भागिले आठ, भाग जात नाही म्हणून आठ आठा पंचेचाळीस म्हणजे बेचाळीसमधून चाळीस गेले. बेचाळीस वजा चाळीस राहिले दोन, शिल्लक राहिलेले दोन म्हणजे नीचे बचे सो राम, म्हणजे शिल्लक राहिलेले दोन अक्षरी नाव म्हणजे राम. हे दोन अंकी आहे म्हणजे प्रत्येकाच्यात राम बसलेले आहेत. हे शरीर पंचतत्वाने बनले आहे म्हणजे पृथ्वी, आकाश, अग्नी, वायू, तेज, पुन्हा यातच ते विलीन होते म्हणजे प्रत्येकाच्यात राम बसलेले आहेत. मग तो किती मोठा असो व किती छोटा असो, असा याचा अर्थ. करून बघा नक्की, तुमच्या नावाने नावाचे गणित बरोबर येते का कमेंट करा. जय श्रीराम. धन्यवाद.